हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि तुम्ही म्हणाल एवढ्या सकाळी सकाळी उठून मी काय करते आहे, तर ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर सोहमची ही कॉपरची बॉटल आहे पाण्याची. तर आज मी ड्रायफ्रूट्स भिजत घातलेले होते रात्री आणि हे दूध आहे, ह्याच्यामध्ये मी खारीक भिजत घातलेले आहेत, पाण्यात घातलेले आधी. तर सोहम बोलला आई दूध आहे तर दुधामध्ये घाल, म्हणून थोड्या दुधामध्ये घातले आणि वेगळे असे ड्रायफ्रूट्स भिज ड्रायफ्रूट्स भिजत घातलेले. आणि आता मी इकडे शोधते आहे पोहे. बघा मीच ठेवलेत आणि मलाच सापडत नाही आहेत <laughs> की बरणीमध्ये कुठल्या ठेवलेत. कसं इथे सवय नाही ना ह्या सगळ्यांची गोष्टींची, कुठं काय ठेवलं आहे. तर शेवटी मला सापडलेले आहेत पोहे. तर आज आमच्या ब्रेकफास्टमध्ये आहेत पोहे. तर मंडळी या सगळे पोहे खायला.
टुडेज ब्रेकफास्ट कांदा पोहा is ready. चम्मच घेऊया. वाटाणे सगळे उडले काय माहिती, किचन कट्टा सगळा खराब झाला. आजची आमची देवपूजा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हो आयुष्मान हो, सुखी राहा. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आम्ही मस्त आहोत आणि आमच्या सोहमचा आज आहे वाढदिवस. बरोबर मोठं झालं. <laughs> तर सोहमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही चाललेलो आहोत kopeshwar Mahadev मंदिर khidrapur ला. आणि सकाळी साडेपाचला उठलो आहे, पण अजून पण वेळ झाला आम्हाला सगळं आवरीस्तोवर, नाश्ता वगैरे केला, पोहे वगैरे, आणि आता निघालो. चला मंडळी, वेळ न घालवता जाऊया, कारण आम्हाला जायचं आहे सी बी एसला आणि तिथून बस पकडायची ichalkaranji ची. ichalkaranji हून आम्हाला परत khidrapur ची बस पकडायचं आहे. असा हा रूट आहे. तर चला तुम्ही पण घ्या महादेवाचं दर्शन आमच्यासोबत सोहमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. आणि हा आहे आमचा सोहम.
सगळ्यांना नमस्कार.
तर सगळ्यांनी आमच्या सोहमला खूप सारे आशीर्वाद द्या आणि शुभेच्छा पण द्या सगळ्यांनी त्याला.
आम्ही पोहोचलोय बस स्टँडला. जुनी आठवण येते Kolhapur आत आल्यावर. बस स्टँडला आलं ना की आम्ही जेव्हा हॉस्टेलला होतो तेव्हाची आठवण येते. हे जे बस स्टँड आहे ना, आहे तसंच आहे अजूनपर्यंत. मला पण हा सेम होता इथंच. बस आली बा. ज्योतिबाच्या नावान चांग भलं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे बघ, इथे लागते ichalkaranji. थोडं दिसत नाहीये, ठळक अक्षरात लिहायची गरज आहे खरं. थोडं बसूया, इथे बसूया, इथे बसूया.
मी बसतो पण तिकडे.
बस नाही, असं खूप दिवसांनी बसनं चाललो ना समोर, म्हणजे आपल्या <laughs> महाराष्ट्र मंडळाच्या बसनं जरा वेगळं वाटतं असं बसमध्ये बसल्यावर. कुठे गेलेलास तू?
बेळगाव ते Kolhapur आलेलो.
हां, बरेच दिवस झाले रे. दिवाळीच्या वेळी आपण जेव्हा ह्याला गेलतो तेव्हा, कोईमतूरला गेलतो तेव्हा ना.
हातात धरून ठेवायला सेम आहे.
पोहोचलो आम्ही ichalkaranji ला. हा, इथं फ्लॅट क्रमांक बाराला लागते गाडी. काय म्हणताय?
एवढ्या लवकर khidrapur लागत नाही.
हां,
त्या गाडीनं जाऊ शकतो हॉस्पिटल पर्यंत कुठल्या तरी त्या.
तर आम्ही दत्तवाड हॉस्पिटल म्हणून आहे तिथं आलेलो आहोत, कारण की आम्हाला डायरेक्ट khidrapur बस मिळालेली नाही, कारण की लेट आहे ती बस. त्यामुळे तिथले कंडक्टर बोलले की तुम्ही इथं जावा आणि तिथून khidrapurला बस पकडा. नावले पण आम्हाला माहीत नाही, मी ते विचारायला गेलाय. सो बघा टाकळीवाडी दोन किलोमीटर म्हणजे अडीच किलोमीटर आहे, सैनिक टाकळी आहे आणि khidrapur साडेबारा किलोमीटर आहे इथून. इथं बस लागते म्हणून आलेत, म्हणून आम्ही वाट बघतोय.
साईडला
कसे हो मिरची भजी आणि वडा? घे सोम वडा
गरम आहे का? हो हे ना
घे एक तुला पाहिजे.
एक काय वडापाव
गाडी आता बरोबर अकरा वाजता आहे, आम्हाला दोन एक तास थांबायला लागेल अजून ना समोर.
काय माहिती.
आता पावणा पावणे दहा झाले ना. वडा इथं कसा असतोय, Kolhapurातला वडा आहे, कोल्हापुरी वडा.
होय असा नसतोय.
आता एका टेम्पोत बसलोय आम्ही, गाडीची काय वाट बघून दमलो, म्हटलं जाऊया टेम्पोत बसून.
चाललंय काय इकडे ते या भागात तरी ऊस, खाली आपल्या khidrapurकडे गेला तर केळीच्या.
हा, कोपेश्वर मंदिर हे Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील khidrapur या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्प स्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं आहे. वाटेत जाताना शर्यती कुठल्या कोणत्या तरी प्रकारच्या शर्यती होत्या इथे, त्यामुळे इकडे खूप गर्दी होती आणि ह्या भाऊनी आम्हाला सोडलं. khidrapurला येणाऱ्यांना पैसे घेत नाहीत बिचारे टेम्पोवाले. दादानी सोडलं आम्हाला आणि आम्ही पोहोचलोय khidrapurला.
मंदिराचं हे आहे प्रवेशद्वार. तर दोन हत्ती आहेत बघा वरती. हर हर महादेव. तर हे आहे एंट्री, हे आहे मंदिर. बऱ्याच लोकांना हे मंदिर माहीत नाही आहे. कटार कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे मी थोडंसं या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. या व्यतिरिक्त विटी दांडू, हिरवं कुंकू या मराठी मराठी चित्रपटांचे चित्रीकरणसुद्धा या मंदिरात झालेलं आहे. छान आहे ना? काय रचना आहे बघा मंदिराची. वा वा, हेमाडपंथी रचना. हर हर महादेव. साधारणतः सातव्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारण्याची सुरुवात झाली असावी असं म्हणतात. आणि अकराव्या बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. देवगिरीच्या यादवांनी या बांधकामाच्या बांधकामामध्ये आपले योगदान दिल्याची नोंद आहे. हा जो सभामंडप आहे ना, खूप बघण्यासारखा आहे. औरंगजेबाचा मिरज येथे सैन्यतळ असताना त्याच्या आज्ञेने या मंदिरातील शिल्पांची मोठ्या प्रमाणात मोडतोड करण्यात आली. तरीही आज अस्तित्वात असलेल्या शिल्पांचे सौंदर्य डोळ्यात भरण्यासारखं आहे. आणि तुम्ही बघू शकताय वरचा जो गोल आहे ना, तो जो खाली जो गोल आहे तितकाच त्याचा व्यास आहे. इतकी अद्भुत रचना ह्या मंदिराची आहे. अगदी बघण्यासारखं आहे हे मंदिर.
चालुक्य शिलाहार आणि यादवाने केलेलं आहे. आणि औरंगजेबनं हरामखोर तिच्या आईला सगळे ब्याण्णव हत्ती आणि एकशे सव्वीस खांब आणि स्त्रियांचे चेहरे तोडला. हंबीरराव पिक्चर बघितलाय का?
पूर्वी कसं काम करायचं
ते जलजिरे फुल आहे ते ते फुलांचे प्रकार पहिल्या सहाव्या शतकातला जलजिरे फुल आहे.
ते म्हणालोय, कशी जंजीर फुल आहे म्हणे, जंजीर फुल. बघा ना, काही रचना बघा ना काय आहे.
एकच दगडामध्ये नाही, इंटरलॉक काही नाही, चार लॉकिंग आहेत त्याला.
आणि प्रत्येक प्रत्येक खांबाला वेगळं फुल आहे बघ.
हा,
ह्या खांबाला वेगळं फुल.
प्रत्येक दिशांची प्रत्येक देवता आहे ते. प्रत्येक दिशेने दक्षिण दिशेला बघा, रेड्यावर कोण असतं? मी बसलो इथं, रेड्यावर कोण असतं? यमराज.
हा, इथे इथं पण देवता आहेत काय वरती सगळे?
हा, सगळे देवता आहेत, बारा दिशेने बारा देवता आहेत.
होय.
हा, हे वरती इथं दाखव रे वरती हे जे दिसत आहेत ना, हे सगळे देवता आहेत वेगवेगळे इथली दिशांची, प्रत्येक दिशेला.
आणि इथं इथं बघा, प्रत्येक दिशांचे इथे यज्ञ होत होतं, महाकुंड होत होतं, यज्ञ जाण्यासाठी, दूर जाण्यासाठी. आणि हे नृत्य करत होतं ना, हे डॅन्सिंग बघायला आणि यज्ञासाठी आलेले सगळे पूर्ण देवता आहेत. बारा देशांचे बारा देवता. याचा अभ्यास भरपूर. चक्रगदा शंख दिसतं का?
हा
विष्णू आहे का पुढं महेश, ह्याला म्हणतात स्वर्ग मंडप, सभा मंडप, अंतराळ आणि गाभार.
आहे आहे.
आणि तुम्ही शंकराच्या मंदिरात जाताना पहिला दर्शन कोणाचं होतं?
नंदी.
नंदी.
नंदीचं
करेक्ट.
हा.
इकडून घे बा.
नंदीचं दर्शन होणार नाही. का होणार नाही?
इकडं. हा.
शंकरांची पहिली पत्नी कोण असते?
पार्वती.
पार्वती, उमा ही आहे.
सती सती.
सती सती सती.
करेक्ट, सती. सतींच्या वडिलांचं नाव
दस.
अं, दक्ष
दक्ष राजा.
दक्ष राजा.
दक्षराज.
हा.
त्यांना कन्या किती असतात? सत्तावीस कन्या.
बर.
हम्म.
त्यांना पुत्रकामेष्टी यज्ञ केलेला असतो. शंकरांना आमंत्रण देत नाही. नारायण येऊन सतीला सांगतो, सती हट्ट धरून बसते, मी जाणार. शंकर म्हणतात नंदीवर बसून जाणार. शंकर नंदीवर बसून जा. गेल्यानंतर तिचा अपमान होतं. अपमान झाल्यानंतर ती यज्ञकुंडीमध्ये आपलं प्राण आहुती करते.
हा.
मग केल्यानंतर शंकरांना कोप येता म्हणताना कोपेश्वर.
हम्म.
हा हा.
शंकर जटा आपडतात, जटातून जातो वीरभद्र.
हम्म.
हा.
वीरभद्र गेल्यानंतर शंकराचे सासऱ्याचं मुंडकं उडून कुत्र्याला रक्त पाजवतो. शंकरांना शांत करण्यासाठी येतात ते विष्णू, त्यांचं नाव आहे धोपेश्वर, कोपेश्वर आणि धो धोपेश्वर. आतमध्ये दोन लिंग दिसतात बघा. आणि शंकरानं सासऱ्याचं मुंडकं उडून कुत्र्याला रक्त कसं पाजवलं तुम्हाला दाखवतो. ते ब्रह्माला म्हणून
हे हे दाखव समोर, हे बघ, ब्रह्मा आणि विष्णूंचं दाखव, हे दाखव.
दाखव.
ए मुला हाड भेसष्टी नाही हो.
अरे बाबू सांगते मी, आधी मी सांगते की.
हा बघा, हे बारा दिशांचे बारा. दक्षिण दिशेला रेड्यावर यम, मोरावर कार्तिक स्वामी षण्मुख, आणि इथं भूत, इथं रेड्यावर यमराज, आणि इथं कार्तिक स्वामी षण्मुख अनमेरिट असतो.
हा इथं. हा. हम्म हम्म.
आणि इथं भूत प्रेत पिशाच नैऋत्य नैऋत्य, मगरीवर वरुण देव.
हा. हा.
इथं गणपती होता, मुघलांनी आक्रमण करून तोडलेले आहेत.
हा.
हरणावर वायू दिशा वायू. आपण पैशाची अपेक्षा कोणाकडे करतो?
कुबेरांच्याकडं.
बघा, घोड्यावर कुबेर, करेक्ट बोला तुम्ही.
हा, कुबेर आहे.
आणि मानवी गरुडावर विष्णू लक्ष्मी, नंदीवर शिव पार्वती.
हा. हा.
इथं ब्रह्मा विष्णू तर मुघलांनी आक्रमण करून तोडलेले आहेत.
हा.
ही बघा, ही दिशा आग्नेय, दिशा आग्नेय.
हा.
आपल्या भारतामध्ये किती मंदिर आहेत ना, त्या मंदिराच्या खालच्या अंगाला गोपुर बघा.
हा.
हा हा हा.
हम्म.
बार
बाई मंदिरचं गोपूर आहे हे वर.
आहे आहे काय आहे.
इथं बघा, इथं
हा.
हम्म. अरे बापरे, अरे बापरे, काय रचना आहे ने.
चालुक्य शिलार याचा अभ्यास थोडं नाही. आणि ते चौकोनी आकार दिसतं का?
हा हा.
हा, तिथे वरती.
दिसतं का?
हा हा.
गोल दिसतं का? ह्याला अटॅचिंग होतं. आणि उलटा नाक दिसतो का?
हा.
हम्म.
मागच्या अंगाला बघा उलटा नाक,
हा आहे. हा.
उलटा नाक असा बघा, उलटा नाक.
हा.
प्रत्येक खांबावर बघा उलटा नाक.
हा आहे आहे इथं इथं.
होय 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 होय.
हा.
इथं बघा उलटा नाक.
हा हा.
हा.
हम्म.
ते यादवांचं,
बरोबर, हे इथं ना.
हम्म यादवांचं चालुक्य शिलार आणि यादवांना.
चला, आता काय म्हटलं हे? आता हा म- कुठला मंडप म्हटला?
स्वर्ग मंडप,
स्वर्ग मंडप. आता पुढचा?
सभा मंडप, अंतराळ, गाभार.
पुढचा हा सभा मंडप, अंतराळ, नंतर गाभारा. आता आपण सभा मंडप बघूया.
वा वा, हा सभा मंडप आहे. माझा हातच नाही आहे. तर हा आहे अंतराळ आणि पुढं गाभारा. किती शांत थंडगार आहे अगदी मंदिर. इथं पण नक्षीकाम बघू शकता तुम्ही पायरीवर. हा गदा आहे ना ही. कोपेश्वर आणि धोपेश्वर. हर हर महादेव. हम्म. त्यांना विचार, पुजारी दादा हार घालताय का? वाढदिवस आहे ते मुलाचा, तेव्हा हार आणलाय मी, देवाला घालताय का?
आता नाही, संध्याकाळी पूजा असते त्यावेळेला घालतो. आता आता पूजा झाली, हार हार फुल घातले.
बरं बरं, देव तो तुमच्याकडे घाला. हा
हा.
जेवढे पण सगळे आहेत ना, जेवढ्या पण स्त्रिया आहेत ना, सगळे चेहरे सगळे तुटलेले आहेत. हर हर महादेव. बोल सुमो, हर हर बम बम भोले. खूप छान, खूप छान. तर मंडळी सगळ्यांनी दर्शन घ्या कोपेश्वर महादेव आणि आपले विष्णू धोपेश्वर.
ठीक आहे. तुमचं हे
वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आणलेले हार.
म्हणताना घालायचं.
<laughs> घाला देवाला, पोचेल आमचं.
हार आहे का फुलं आहेत?
हार आहेत, हार आहेत, हार पण आहेत, फुलं पण आहेत. हार करून आणलेले मी येताना पुजारीजी घालतात.
हर हर महादेव.
दर्शन, ए दर्शन.
चल. अगदी रेखीव, एकदम सुरेख, असं बघतच राहावं असं इतकं रेखीव काम आहे.
हेमाडपंथी.
म्हणजे ते खांबांवरती असं पूर्ण हे खंड खांब आहे, इतकं सुरेख खांब आहे ना, मस्त एकदम बघण्यासारखं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर आलो आहे मी इकडून. काय मंदिर आहे, वा वा. सगळे चेहरे तुटलेले आहेत, पण इकडे खूप म्हणजे औरंगजेबाने सगळं तोडलेलं आहे म्हणतात. गाभाऱ्याच्या इथं
मिनिटं लागतात असं ह्याच्यात आहे.
हत्तींचे सगळे सोंड तुटलेले आहेत.
रस्ते कसले खराब आहेत.
त्या बी फोडल्या.
हा,
शेपट्यावर आलं सोंड.
सोंडी सगळ्या हत्तींच्या.
हातींच्या सगळ्या सोंडी फोडल्या सगळ्या त्यांच्या.
गणपती बघा, गणपती बघू शकता. इतकं सुरेख आणि इतकं रेखीव काम आहे ना. दगडात त्यावेळेला काय मशिनरी नव्हत्या. हत्ती काय काम आहे, काय त्यांचं ते बनावट आहे.
कृष्णा नदीच्या काठावर वसलेले प्राचीन आणि कलात्मक मंदिर कोपेश्वर हे प्राचीन शिल्पकलेचे एक उत्तम उदाहरण आहे, ज्यामध्ये छत अर्धवर्तुळाकार आहे. तसेच अतुलनीय कोरीव काम आहे. आत विष्णूंची मूर्ती धोपेश्वर आणि उत्तरेकडे तोंड असलेले शिवलिंग कोपेश्वर येथे आहे. जुने खांब, देवतांचे कोरीव काम आणि विविध पोजमधील पुरुष आणि स्त्री कलाकार आकर्षक आहेत. विष्णूंची मूर्ती असलेले हे भारतातील एकमेव शिवमंदिर आहे. या मंदिराच्या आत बाहेर सुमारे एक डझन शिलालेख आहेत. त्यापैकी फक्त दोन शिलालेख आता चांगल्या स्थितीत आहेत. या शिलालेखावरून काही राजे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांची नावे दिसून येतात. एक वगळता हे सर्व शिलालेख कन्नड भाषा आणि लिपीत आहेत. संस्कृत भाषेतील एकमेव देवनागरी शिलालेख सिंघण आहे आणि तो मंदिराच्या दक्षिण प्रवेशद्वाराजवळ बाह्य भिंतीवर आहे. ट्रेननं जर तुम्ही येणार असाल तर छत्तीस किलोमीटर अंतरावर असलेले सांगली रेल्वे स्टेशन हे या शहरातील सर्वात जवळचे प्रमुख रेल्वे स्टेशन आहे. Kolhapur हून येताना तुम्हाला ichalkaranji ला यावं लागेल आधी, मग तिथून तुम्ही कोपेश्वरसाठी बस पकडू शकता.
गाभाऱ्यातून जे आपण अभिषेक करतो ना, त्याच्यासाठी बघा कुंड आहे इथं कसा भारी.
अगदी कसं स्टार बनवलंय बघ ना. आपल्या डोळ्यांचे पारणे फिटेल इतकं सुरेख हे मंदिर आहे, खूपच सुरेख आहे. आणि खरंच कुणी Kolhapur आत असेल तर नक्की एकदा तरी भेट द्या, भारी वाटते एकदम मस्तच. तर इथं लिहिलेलं आहे महादेव, एवढंच कळतंय, पुढचं काय लिहिलंय ते समजून झालंय मला. ते बॅग ठेवली सोमनं, सोम फोडतोय नारळ, फोड. हर हर महादेव. संपलं? माझ्यावर कशाला, आम्ही काय देव आहे का? खोबरं ठेव तिथे जरासं, तिथे ठेवायचं आधी, मग पाया पडायचं. बाळा कुठं पण जिथं आपण खोबरं फोडतो ना तिथं थोडंसं ठेवायचं असतं. तिथे शिवलिंग आहे बघ, तिथे ठेव. तिथे पण आहे ना शिवलिंग. बोलस ते अग्नी दिसतंय तसं ये पटकन अगरबत्ती लावायला. अरे ये सुमो गेला वाटतं का? हाय हाय हाय, हे बघ इथं. अरे बापरे,
मगाशी पण पेटत होते.
जवळजवळ करते अगरबत्त्या, म्हणजे ते ते टेकून येते. अजून जरा लाव की, म्हणजे पेटेल ते. देवाला असं ओवाळ तिकडं रे, माचीस आहे तर आम्ही का तिथं मग हे करालोय, <laughs> माचीसच बघितलं नाही वाटतं आम्ही. तिकडं तर देवाला ओवाळ. हर हर महादेव, हर हर महादेव. मला पण लाव.
काही.
तर आता आम्ही इथून निघालो आहोत, म्हणजे निघणार आहे. साडेबाराची गाडी आहे khidrapur टू Kolhapur. बघू ती मिळते का, नाहीतर मग अडीच वाजेपर्यंत मग इथंच थांबायला लागेल. गाड्या नाही तिकडं, अजिबात नाही. चल मग, छान वाटलं मस्तच. अरे होय, चप्पल पण घ्यायचे <laughs> विसरले. चला जाऊया.
तर आजचा हा व्लॉग मी पुढं कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.